नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मीराने सत्याला बरोबर आयडिया करून दूध पाजलेलंच असतं. तेव्हा आता सत्या बोलतो, मी दूध प्यायलं हे कसं शक्य आहे? नाही नाही, मी दूध पितच नाही. तेव्हा लगेच मीरा आता जोरजोरात हसू लागते. तेव्हा सत्या बोलतो, ए तुला हसायला काय झालंय, हसायला काय झालंय पटकन सांगा. आता मात्र सत्याच्या दाढीला संपूर्ण ते दूध लागलेलं असतं. तेव्हा मीरा मात्र त्याच्याकडे बघून जोरजोरात हसू लागते. तेव्हा लगेच सत्य म्हणतो, अगं ए बोल की, मी काय विचारतोय, हसायला काय झालंय तुला? तेव्हा लगेच मीरा म्हणते, तुमच्या दाढीला. तेव्हा लगेच सत्य आता आपल्या दाढीला हात लावतो तर त्याच्या हाताला लगेच ते दूध लागतं. तेव्हा सत्या म्हणतो, ए गप्प बैसा, हसू नको. तेव्हा त्या लगेच सत्या पुन्हा दारूची बॉटल घेतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाद झालं, आता नका घेऊ ती दारू, आणि तसंही आता तुम्ही दूध प्यायलेत ना. तेव्हा आता सत्या बोलतो, मुद्दाम केलं नाही सगळं तू, मुद्दाम मला हे दूध पाजलं ना. तेव्हा मीरा बोलते, अहो तुम्हाला ठसका लागला होता आणि त्यामुळे माझ्या हातात दूध होतं म्हणून मी दिलं तुम्हाला पटकन. आता रीत भात झाली आणि तुम्ही दूध पण प्यायलाय, त्यामुळे प्लीज आता मी हे सगळं उचलून ठेवते, आता हे बंद करा बरं. आणि तसं बी असं दुधावर काही पचत नाही आहे, घेऊ नका ते. तेव्हा सत्या बोलतो, ए गप्प बैस, दुधावर ताकावर गुलाबजांबूच्या पाकावरती सगळं काही पचतंय मला, त्यामुळे तू गप्प बैस. आयुष्यात मी खूप काही भोगलंय, त्यामुळे हे पचणं काहीच अवघड नाही आहे. असे कितीतरी दुःख पचवलेत मी, त्यामुळे गप्प बैस, तुझं तुझं तू काम कर, नाही तर झोपून घे. तेव्हा त्या सत्या पुन्हा ती दारू बॉटलमधली आता ग्लासमध्ये ओततो आणि पिऊ लागतो. आता मात्र मीरा म्हणते, काय करताय तुम्ही, कशाला एवढी दारू पिताय, काय गरज आहे दारू पिण्याची? तेव्हा सत्या म्हणतो, ए गप्प बैसा, कसं आहे ना तुला एक सांगतो मी, मला ना दारू प्यायला खूप आवडते आणि तसंही लग्न हे प्रेम असं मला आवडतच नाही, मला लगीन करायचंच नव्हतं, पण आता बापाचा शब्द पाळण्यासाठी मी लगीन केलं आहे. तेव्हा लगेच आता सत्य मीराला बोलतो, विचार विचार का लगीन करायचं नव्हतं, विचार बरं. तेव्हा लगेच आता मीरा विचारते, का करायचं नव्हतं लग्न? तेव्हा सत्या बोलतो, कारण माझं आधीच एक लग्न झालंय. आता मात्र इथे मीराला धक्काच बसतो. तर मीरा बोलते, काय आधी एक लग्न झालंय, कुणाबरोबर झालंय? तेव्हा सत्या बोलतो, अगं ही बाटलीबाई दारू, हिच्याशी माझं लगीन झालंय आणि माझं फक्त हिच्यावरतीच प्रेम आहे, मी दुसऱ्या कुणावरही प्रेम करू शकत नाही. तेव्हा आता मीरा लगेच त्या बॉटलकडे बघू लागते. तेव्हा सत्या बोलतो, बघ बाटलीबाई, तुला सवत आली बरं का, बघ. तेव्हा मीरा म्हणते, कशाला घ्यायची पण ही दारू, ही दारू पिऊन भल्या भल्यांची घरं बी नष्ट झालेली मी बघितली आमच्या सोसायटीत, त्यामुळे का प्यायची ही दारू पिऊन ना थोड्या वेळ मौज वाटत असेल जिंदगी जगल्यासारखी, पण शरीरातून कधी किडायला लागते ना हे बाहेर कळत पण नाही हा. त्यामुळे का पिताय तुम्ही? तेव्हा लगेच सत्या बोलतो, हे बघ, मला दारूनी काय बी होत नाही आहे, त्यामुळे प्लीज तू माझ्या आड येऊ नको. तेव्हा मीरा बोलते, अहो या दारूने ना माणसाची जिंदगी खराब होती, काय काय भोगावं लागतंय माणसाला. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अरे बापरे, म्हणजे तू पण दारू पिती? बरं झालं बरं झालं. बायकोने ना हे सात वचनं वगैरे घेतलेली असतात ना, ती पाळली नाही ना तरी चालेल, पण ना दारू प्यायला ना कंपनी दिली पाहिजे. खरंच बरं झालं तू दारू पिते ते. तेव्हा लगेच मीरा उठून उभी राहते आणि म्हणते, काय बोलताय तुम्ही, मी कधी दारू पिते, कुणी सांगितलं तुम्हाला? तेव्हा सत्या बोलतो, आत्ताच तर तू म्हणाली ना दारू प्यायल्यानंतर काय काय भोगावं लागतंय ते, मग आता तूच सांग ना तुला काय काय भोगावं लागलं. अगं भर मांडवातून तुझा नवरा पळाला आणि तुला माझ्याशी लग्न करावं लागलं. बघ तो फुसक्या पळून गेला. तुला मी कितीदा सांगितलं होतं त्याच्याशी लग्न करू नको, दुसरा एखादा मुलगा बघ, पण तू तू कुठल्या नशेत होती की तुला काही दिसतच नव्हतं. पण तू माझं ऐकायला तयारच नव्हती धूमकेतू. मी किती वेळा तुझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करत होतो, पण दरवेळेस ही धूमकेतू काही ना काही कारणावरून माझ्या मध्ये मध्ये येतच होती. तेव्हाच मला डाऊट आला होता आणि आता तर डायरेक्ट माझ्या घरातच येऊन राहायला लागली माझी बायको म्हणून. नाही नाही हा, हे तू बिलकुल चांगलं केलेलं नाही आहे. तेव्हा मीरा बोलते, हे बघा जे झालं ते झालं, पण आता आपलं लगीन झालं आहे ना, आता आपण नवरा बायको आहोत, त्यामुळे आता लगीन केलं आहे ना, मग नवरा बनून दाखव की. तेव्हा आता सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सत्या जागेवरती उठून उभी राहतो, आपला शर्ट असा मागे करतो आणि म्हणतो, ए बाई, आणि लगेच मीरासमोर हात जोडतो आणि म्हणतो, ए बाई, माझी बायको बनण्याचा प्रयत्न करू नको आणि मी पण तुझा नवरा होणार नाही आहे, त्यामुळे प्लीज मला जाऊ दे. आता मात्र सत्या आणि मीराचे जोरदार भांडण चालू असतं, तर हे सगळ्यांनी बाहेर ऐकलेलं असतं. त्यामुळे सर्वजण त्यांच्या रूमच्या बाहेर जमा झालेले असतात. तेव्हा आता सत्या लगेच रूममधून दरवाजा उघडून बाहेर पडतो. तर आता सर्वजण त्याला जमा झालेले दिसतात. तर मीराही त्याच्या पाठोपाठ बाहेर आलेली असते. तर मात्र निरूपा खूपच खुश होते, कारण पहिल्याच रात्री या दोघांमध्ये खूप जोरदार भांडण होत आहेत, त्यामुळे तिला खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप तू इथे काय करायलास? तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे तुझं काय चालू आहे, तू का भांडतोय तिच्याशी आणि तू दारू पित होता सत्यजित? तेव्हा सत्यजित बोलतो, हे बघ बाप, मला बाहेर जायचे, माझा ना.
घरात जीव गुदमरतोय, त्यामुळे प्लीज मला जायचं आहे. आता मात्र मीरा सर्वजण सत्याकडे बघत असतात. तेव्हा त्याचे बाबा लगेच त्याचा हात पकडतात आणि आपल्या रूममध्ये घेऊन जातात व दरवाजा बंद करून घेतात. तर आता आजी, मीरा, मधू सर्वजण आता सत्याच्या बाबाच्या रूमच्या बाहेर ऐकत असतात त्या दोघांमध्ये नेमकं काय बोलणं चालू आहे. तेव्हा सत्या म्हणत असतो, हे बघ बाप, तू लगीन कर म्हटला तेव्हा मी लगीन केलं, पण मला आता जाऊ दे ना. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, असं काय करतोय सत्यजित, तुझं लगीन झालंय आणि जिथे आता तू तिथे तुझी बायको मीरा, त्यामुळे तुला जाता येणार नाही. तेव्हा सत्यजित बोलतो, अरे बाप, माझे मित्र तिकडे वाट बघायले चौकात, त्यामुळे प्लीज मला इथे खूप गुदमरल्यासारखं होतंय, मला जरा बाहेर जाऊन यायचं येणार आहे, ती बसेल ना आपली आपली एकटी. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, असं काय करतोय सत्यजित, इतकी पण दारू पिऊ नको की तुला वास्तव आणि परिस्थिती, सत्य परिस्थिती यात फरकच कळणार नाही, त्यामुळे प्लीज ऐक माझं, तुला घराबाहेर पडता येणार नाही. तेव्हा लगेच सत्यजित म्हणत असतो, अरे बाप असं काय करायला आहेस तू, आपल्याच्यानी हे होणार नाही आहे, त्यामुळे प्लीज मला जाऊ दे, मला जायचं आहे. तर त्याचे बाबा नाही म्हणत असतात. तेव्हा आता मीरा, आजी सर्वजण बाहेर हे बोलणं ऐकत असतात. तेव्हा लगेच आजी आतमध्ये येते आणि म्हणते, अरे सत्या काय करतोय तू, कधीतरी जबाबदारी घे. मीरा आता तुझी बायको झाली, मीरा सत्यजित गायकवाड आणि ती तुझी जबाबदारी आहे, त्यामुळे आज तुमची पहिली रात्र आहे आणि तू असं तिला सोडून चाललाय, काय वाटेल तिला? तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, हे बघ आजी, इथे ना मला खूप कोंडल्यासारखं होतंय आणि हे बघ बाप म्हटला मी लगीन केलं, बाप असं कुठं म्हटला होता की लगीन झाल्यानंतर तुला रातच्याला बाहेर जाता येणार नाही कुठंच, मग मी तेव्हाच नाही म्हटलो असतो ना. मग आता सत्याचे बाबा म्हणतात, अरे लगीन केलं म्हणजे यात सगळं आलं ना, की एक एक स्पष्ट करून सांगायचं होतं तुला, तुला कळत नाही का काही? तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ बाप, तुला आता शेवटचं सांगतो, मला जाऊ दे म्हणजे जाऊ दे. हे बघ तो फुसक्या तुला चुना लावून तुझे पैसे घेऊन पळून गेला. मी आधीपासून सांगत होतो की तो हे सगळं पैशासाठी नाटक करतोय, पण कोणी ऐकलं का माझं? कोणीच ऐकलं नाही माझं. आणि ती धूमकेतू, तिला तर मी दहा वेळा जाऊन सांगितलं की माझ्या भावाशी लग्न करू नको, करू नको, पण तिनेही माझं ऐकलं नाही. शेवटी तिच्या गळ्यात मला माळ घालावी लागली. मी मंगळसूत्र घातलं ना तिच्या गळ्यात, तेव्हाच तू माझ्या गळ्यात दगड बांधून असं नदीत ढकलून द्यायला हवं होतं, म्हणजे विषयच मिटला. तेव्हा लगेच त्याचे बाबा सत्यजितच्या तोंडाला हात लावतात आणि म्हणतात, सत्यजित काय बोलतोय तू? तेव्हा सत्य म्हणतो, बरोबर बोलतोय बाप मी. तुझी इच्छा काय होती, या पोरीचं लग्न होऊन ती आपल्या घरात यावी, हो की नाही? मग तशी तुझी इच्छा पूर्ण झाली ना. आणि त्या पोरीचं काय, तिला लगीन करायचं होतं, तिचं पण लगीन झालंय, पण या सगळ्यात माझं मरण झालंय, मी अडकलो या सगळ्यात, त्याचं काय?
मात्र मीरालाही हे सगळं बोलणं ऐकून खूप वाईट वाटत असतं. तर निरूपा मात्र खूपच खुश झालेली असते. तेव्हा निरूपा लगेच मधूला म्हणते, मधू बघ आता तुझ्या बहिणीचं कसं होणार गं? अगं आजचंच नाही, रोजचा तमाशा हा. हा रोज दारू पिऊन येतो आणि असाच धिंगाणा करतो. मीरा कसं होणार आहे बाई तुझं आता? काय करशील मीरा तू आता? असे निरूपा म्हणू लागते. तेव्हा मीरा बोलते, काका आणि आजी आहेत ना, ते समजावतील त्यांना. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, हो का? आणि त्याने ऐकलंच नाही मग? पण मात्र मीरा शांत बसलेली असते. तर इकडे सत्या म्हणत असतो, हे बघ बाप, आता तुझं खूप ऐकलं, त्यामुळे आता मला बाहेर जाऊ दे, आजी मला जाऊ दे बाहेर, असे हात जोडून सत्या म्हणत असतो. तेव्हा लगेच आजी बोलते, ठीक आहे जा, बाहेर जाऊन जरा मोकळी घेऊन ये, पण लवकर ये सत्या, तुझी बायको घरात तुझी वाट बघायली, प्लीज लवकर ये. तर आता सत्या मात्र बाहेर येतो. तर मीरा त्याच्याकडे बघू लागते, पण निरूपा मात्र त्याच्याकडे बघून हसत असते. तेव्हा सत्या आता मीराकडे बघतो, हसतो आणि तिथून बाहेर निघून जातो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता आजी मीराला सोबत तिच्या रूममध्ये येते. तेव्हा ती मीराला बोलते, हे बघ तू सत्याच्या बोलण्यावर जाऊ नको, खरंच तो एक रत्न आहे रत्न, फक्त त्याला ओळखायला शिक. तेव्हा मीरा मनाशीच म्हणत असते, नेमकं खरं काय आणि खोटं काय यातच मला फरक कळेनासा झालाय. तर इथे आता रात्री सत्या अतिशय दारू पिऊन घरी आलेला असतो आणि तो आपल्या पलंगावरती तिथे झोपलेला असतो. आता मात्र मीरा तिथून चाललेली असते. तर सत्याला वाटतं आजीच आहे. सत्या लगेच मीराचा हात पकडतो आणि तिला आपल्या अंगावरती ओढतो. आता मात्र मीराला काय बोलावं काय नाही काही सुचत नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणत असतो, I love you, I love you आजी. त्याला वाटतं ती आजीच आहे, पण ती मीरा असते. त्यामुळे मित्रांनो आता सत्या आणि मीराची प्रेमकहाणी कशी सुरू होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. अशाच मालिकेच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.